नमस्कार, या चॅनलवरती आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आताच माळशिरसचे मैदान पार पडलेले आहे. माळशिरस हिंदकेसरी दोन हजार चोवीस हे मैदान आत्ताच पार पडलेले आहे. या मैदानावर बकासूर आणि बैजाचा पायरा होता, तर त्यांना फायनलमध्ये पाचवा क्रमांक मिळालेला आहे. बकासूर आणि बैजा हे चांगल्या फरकाने गट पास झाले होते. त्यानंतर सेमीमध्ये खूप अटीतटीची लढत पाहावयास मिळाली. सेमीमध्ये सातारा एक्सप्रेस बलमा होता आणि लक्ष्मणरावसुद्धा होता. सर्व टॉपच्या गाड्या सेमीला होत्या. तर यामध्ये बकासूर आणि बैजाची गाडी ही विजयी ठरली. त्यानंतर फायनलला बकासूर आणि बैजाला पाचव्या क्रमांकावर समाधान मानावे लागले. चौथा क्रमांक रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी याच्याकडे गेला. पिस्टन होता जोड आणि इतर घरनिकीचा राजा आणि तेजा यांना पहिला क्रमांक मिळाला आणि दुसरा क्रमांक कॉकटेलला मिळाला. तर तिसरा क्रमांकाचे मानकरी ठरले हरण्या. असे बैल हे क्रमवारीमध्ये आले. त्यामध्ये बकासूर आणि बैजाला पाचव्या क्रमांकावर समाधान मानावे लागले आहे. तर काही बैल या मैदानावर सेमीमधूनच बाहेर पडले. त्यामध्ये भुंगा होता, तसेच मथुर सर्जा यांची जोडीसुद्धा होती. असे बरेचसे बैल होते, त्यांना या मैदानावर अपयश आलेले आहे. तर एक नंबरचे मानकरी घरनिकीचा राजा आणि तेजा हे झालेले आहेत. राजाने यामागे लगातार चार मैदाने जिंकली होती आणि हे पाचवे मैदान हिंदकेसरीचेही राजाने जिंकले आहे. एकूणच राजा हिंदकेसरी ठरलेला आहे या मैदानावर, राजा आणि तेजा. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा अशीच नवीन अपडेट पाहण्यासाठी.